संस्थान काळापासून वापरात असणारे पण गेली काही वर्ष वापरात नसलेल्या गगनबावडा येथील पुरातन कारागृहाची दुरावस्था झाली आहे. या कारागृहाची शासनानं दुरुस्ती केली तर पुन्हा एकदा या कारागृहाचा वापर करता येईल. एकीकडे राज्यातील अनेक कारागृहांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक कैदी ठेवण्यात आले आहेत. अशावेळी गगनबावड्यातील जुन्या पुरातन कारागृहाची इमारत डागडुजी करून वापरणं सहज शक्य आहे. गगनबावडा इथल्या जुन्या तहसील कार्यालयाजवळ मध्यवर्ती ठिकाणी अगदी प्रशस्त जागेत संस्थाकालीन कारागृह आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून या कारागृहात अनेकांनी सजा भोगली. या कारागृहाची अंतर्गत रचना अत्यंत चांगली असून कैदी पळून जाऊ नयेत यासाठी भिंतीवर बसवलेल्या काचा म्हणजे तर कल्पकतेचा उत्तम नमुना आहे. गगनबावड्यातील या जुन्या कारागृहाची बांधणी दगडी बांधकामाची आहे. सध्या या इमारतीचा ताबा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे, पण या सुंदर इमारतीची प्रचंड पडझड आणि दुरावस्था झाली आहे. कारागृहाची ही जुनी इमारत दुरुस्त करावी अशी सुबुद्धी आजवर प्रशासनाला झालेली नाही. वास्तविक गगनबावडा पोलीस स्टेशनमध्ये खुराड्यासारखी एक खोली आरोपीसाठी उपलब्ध आहे. एका रात्रीच्यावर एखाद्या कैद्याला कोठडीत ठेवायचं असेल तर त्या आरोपीला Kolhapur आत पाठवावं लागतं. अशावेळी पोलीस स्टेशनपासून जवळच असलेल्या या जुन्या कारागृहाच्या इमारतीची डागडुजी झाली तर नक्कीच गगनबावडा पोलिसांसह संपूर्ण जिल्ह्यालाही एक चांगलं कारागृह मिळू शकतं. त्यामुळे राज्य शासनानं गगनबावडा इथल्या जुन्या कारागृहाच्या इमारतीची दुरुस्ती करण्याची गरज आहे.